भाजप ठिकाणी सोडावी चार महिन्यापासून लोकसभेची रणधुमाळी सुरू होत असताना मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी याकरता आग्रही आहे आणि उद्याच्या काळामध्ये जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही आग्रही राहणार आमचा अधिकार आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच एक चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करणारी माणसं आहेत त्या ठिकाणी आपण दादांच्या माध्यमातून झालेली डेव्हलपमेंट या हे देखील साक्षीदार आहे पिंपरी चिंचवड असेल मावळ असेल कर्जत पनवेल उरण ह्या भागामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पाहिलेली आहे आणि मावळ तालुक्यामध्ये सर्वांगीण विकास होत असताना ही जागा मावळ लोकसभेची मावळ तालुक्यातल्या लो उमेदवाराला मिळावी याकरता देखील आम्ही आग्रह या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा मिळाली तर मावळ लोकसभेचा मावळ तालुक्यातला उमेदवार हा दीड लाख मताची आघाडी घेऊन पुढे जाईल हा देखील मला विश्वास आहे बारणे कमळावर असं आता भाजप आग्रह धरतोय भाजपनं काय कुणाला अधिकार म्हणजे भाजपकडे माणसं नाही आहेत का ना याचा अर्थ असा होतो जर बारणे साहेबांना पुन्हा तुम्ही भाजपकडनं उमेदवारी द्या असं जर कोणी भाजप म्हणलेले मला कोणी अजून दिसले नाही किंवा मला तशी माहिती मिळाली नाही परंतु जर भाजपकडं इतर इच्छुक असताना दुसरा व्यक्ती किंवा आयात उमेदवार ऐन वेळेला आणून उमेदवारी देणार असतील आणि ते सुद्धा जर मतदारांनी जनतेने स्वीकारणार असतील तर त्याचा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे तो विचार केला पाहिजे तुम्हाला भाजपचा माझ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मजबूतीने उभा राहणारा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला दीड लाख मताची आघाडी देणारी माझी मायबाप जनता खंबीर आहे त्यामुळे मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार मागतोय